गप्पा विथ पप्पा.
हे जर सहस्र अर्जुनाने केलं तर सहस्र अर्जुनाला पण ठेवणार नाही आणि ह्या भूमीवर क्षत्रिय क्षत्रिय ठेवणार नाही. जमदग्नी ऋषी आणि त्यांची पत्नी रेणुका आणि त्यांची चार अपत्य, त्यातला परशुराम हा असा होता की सर्व कलामध्ये निपुण असलेला परशुराम. आणि जमदग्नी म्हणजे शीघ्रकोपी, जमदग्नीसारखा ऋषी नाही, शीघ्रकोपी दुर्वासांसारखे. तर जमदग्नीकडे कामधेनू असते, कामधेनू. तर एकदा सहस्र अर्जुन फेरफटका मारण्यासाठी जंगलात गेलेला असतो. सहस्र अर्जुन जंगलात गेलेला असतो, तर तो जंगलात फिरून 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 शिकार करत असतो आणि शिकार करून एक दोन चार दिवस शिकारीला जायचं, शिकार करायची, मनसोक्त शिकार करायची आणि घरी यायचं. असा राजांचा म्हणजे त्या सहस्र अर्जुनाचं हे होतं. त्याप्रमाणे राजा शिकारीला गेला, चार दिवस फिरून फिरून दमलेला तो, आणि तिथून उतरताना समोरच जमदग्नी ऋषीचा आश्रम होता. जमदग्नी ऋषीचा आश्रम होता, तर जमदग्नी ऋषी हे तपस्वी माणूस, हे त्यांना दुसरं काय हे नव्हतं. पण त्यांचा मुलगा परशुराम तो शिक्षणासाठी बाहेर गेलेला. परशुराम परशुराम घरी नव्हता. तर तेवढ्यात राजाचा लवाजमा, त्याची चतुरंग सेना सगळी त्या वाटेने जमदग्नी ऋषींच्या पर्णकुटीकडे येतात. तर त्यांचे जे शिष्य होते ते म्हणाले, कोणीतरी राजा आपल्या लवाजम्यासहित येतोय.
तर जमदग्नी ऋषी बाहेर येतात पर्णकुटीतून आणि बघतात तर सहस्र अर्जुन. अरे वा म्हणाले, आज राजा आमच्या पर्णकुटीपर्यंत आले. राजांचा आदर सत्कार केला. तर जमदग्नी ऋषी म्हणतात की आता सगळे इथून जेवण करूनच जा. तर राजाच्या डोक्यात विचार येतो, हा तर ऋषी, एवढीशी याची पर्णकुटिका आणि माझं सैन्य एवढं, कसं जेवण देणार? तर राजा म्हणतो नको. पण जमदग्नी म्हणतात नाही, जेवण करूनच जा. आता काय करणार, ऋषी सांगतात ना. राजाने नको नको म्हणून बघितलं तर ऐकायला तयार नाही. तुम्ही तोपर्यंत म्हणाले आंघोळ करून या, तोपर्यंत जेवणाची तयारी करतो. जंगलातून शिकार करून आलेली माणसं होती ती नदीवर गेली, तिथे आंघोळ केली. आंघोळ के करतात ते सगळे सैन्याच्या आंघोळ जाईपर्यंत इथे जमदग्नी ऋषीने कामधेनूला आदेश केला, सहस्र अर्जुन इथे आलेले आहेत सैन्यासहित, त्यावेळी अलिशान मंडप तयार कर. कामधेनूने पटपट, कामधेनूच ती, त्याने अलिशान मंड आंघोळीला गेले ते आणि इकडे मंडप उभारला, पंचपक्वान्नाचं भोजन तयार. आंघोळ कर करायला गेलेल्या त्या तेवढ्या वेळेत हे सगळं कामधेनूने केलं. आता म्हणाले हे तर शिष्य आहे त्यांच्याकडे, सहस्र अर्जुन राजा, हे तर शिष्य आहेत आणि एवढी तयारी केली कोणी? तर ते सगळ्या आता जेवण झालं तयार, मंडप झाले तयार, सैन्य बसायला नको जागा, मग सगळी जेवणाला बसण्याची व्यवस्था, राजाला चंदनाचा पाट, सोन्याचं ताट, सगळं तयार. कोणी दिलं? कामधेनूने. आणि कामधेनूने दिलं आणि ती सगळी तयारी झाली. राजाची चतुरांग सैन्य आलं, ते ते यथेच्छ जेवलं. कुठे? जमदग्नी ऋषींच्या पर्णकुटीत पोटभर सगळे जेवले. आता प्रत्येकाच्या ह्याच्याप्रमाणे जमदग्नी ऋषीने त्यांना दान दिलं.
सहस्रार्जुनाला, त्याच्या सैन्याला त्यांच्या मानाप्रमाणे दान दिलं आणि त्यांना पाठवलं. सहस्रार्जुनाचा जो प्रधान होता तो महाहुशार होता. त्याने ही परिस्थिती जवळून बघितली की हे सगळं आलं कुठून, तर याच्याकडे कामधेनू. राजा जेवला तिथे, सगळं वस्त्रदान अलंकारदान जमदग्नीने केले, घेऊन राजा परत जात होता, तृप्त होऊन जात होता राजा. मग वाटेत जाताना प्रधानने सांगितलं, त्या ऋषीला ही गाय काय करायची आहे, ही जी गाय आहे ती ऋषीला काय करायची आहे, ती राजाकडे असायला पाहिजे, जेणेकरून प्रजा सुखी राहील, पण ती राजाकडे असावी, असा त्याच्या सेनापतीचा उद्देश होता. तर तो सेनापती राजाला म्हणाला, तुम्ही थांबा आणि त्या जमदग्नी ऋषीकडे ती गाय मागा. आता एवढं दान केलं, गाय देऊच शकतो. तर राजाने सैन्याला थांबवलं आणि तिथून फिरून परत जमदग्नी ऋषीच्या आश्रमात आले. तर म्हणले, का आली ही परत, थांबायला तर तयार नव्हती, तर परत का आली? तर तो प्रधान पुढे आला आणि म्हणाला, ऋषीवर, ही जी कामधेनू आहे ती राजाला पाहिजे आमच्या. तर ही कामधेनू म्हणाली, मला तशी देता येत नाही, कारण हा देवतांचा ठेवा आहे, माझं काही नाही, देवतांची ठेव आहे, मी देऊ शकत नाही. मग जर तू कामधेनू देत नसेल तर युद्धाला तयार हो. युद्धाचं आव्हान केलं त्याला राजाने, सहस्रार्जुनाने जमदग्नी ऋषींना युद्धाचं आव्हान केलं. मग आता काय लढाई करायलाच पाहिजे ना. तर जमदग्नी ऋषींचे शिष्य आणि मुलं घरात होती, पण परशुराम नव्हता घरी. परशुराम बाहेर गेले. बाहेर गेलेला तर तेवढी संधी साधून जमदग्नीने सगळ्या सैन्याला घायाळ केलं. जमदग्नी ऋषींच्या ते शिष्यगण होते, त्यांचे मुलं होती, त्यांना घायाळ केलं आणि तो कामधेनूला पकडलं. कामधेनूला पकडलं आणि ती जायला तयार नाही कामधेनू. मग तिला दोरी लावून फरफटत त्याचं सैन्य ओढत नेत होतं.
कामधेनूला. मग शेवटी कशी देवतांचीच ठेव आहे ती, अशी जाणं शक्य नाही. मग ती त्या महा त्या कामधेनूला भरपूर मारली त्यांनी, जात नव्हते म्हणून, आणि दोरखंड लावून ओढून ओढून नेत होते ओढून नेत होते. ते अचानक त्यांच्या दोरखंडातून कामधेनू सुटली आणि आकाशमार्गे स्वर्गात गेली. आता आकाशमार्गे स्वर्गात गेल्यानंतर हे काय करणार? तिकडे तर हे जाऊ शकत नाही. मग आता म्हणाला आता आपण इथून जाऊ, कारण कामधेनू सुटली, आता काय उपयोग आहे? कामधेनू गेली स्वर्गात, मग स्वर्गावर स्वारी करावी लागेल, नाहीतर इंद्र बसलेला आहे तिथे, देवांचा अधिपती. मग ती आता कामधेनू तिथून सुटल्याबरोबर राजा नाराज झाला सहस्रार्जुन, आणि आपल्या राज्यात गेला. राज्यात गेल्यावर इथे जमदग्नी ऋषी उळत होते, ते शिष्यगणी उळत होते, कारण त्यांना जखमी करून ठेवलं ना ते. तेवढ्यात तिकडून परशुराम आला आणि हे दृश्य परशुरामाने बघितलं. परशुरामाला बघितलं, परशुरामाने बघितलं आणि तो पुढे आला. बघतो तर काय, पूर्ण पर्णकुटिका उस्ती उद्ध्वस्त, आई बापाला याने गंभीर जखमी करून ठेवले. हे केलं कोणी? सहस्रार्जुन. सहस्रार्जुनाचं नाव सांगितलं. तो म्हणाला हे जर सहस्र अर्जुनाने केलं तर सहस्र अर्जुनाला पण ठेवणार नाही, आणि ह्या भूमीवर क्षत्रिय क्षत्रिय ठेवणार नाही, अशी त्याने आईवडिलांसमोर प्रतिज्ञा केली. त्यांना औषधोपचार केला आईवडिला, आणि त्याने परशुरामाने सहस्र अर्जुनावर स्वारी केली. सहस्र अर्जुनावर स्वारी करून त्याने तिथे सहस्र अर्जुनाला मारला. आणि जेव्हा जेव्हा क्षत्रिय सृष्टीवर निर्माण होईल तेव्हा तो त्या त्या रागाने तो क्षत्रिय नष्ट करायचा. अशी एकवीस वेळा निक्षत्रिय क्षत्रिय पृथ्वी एकवीस वेळा केली. तो परशुराम.
लोभाने माणूस कुठच्या थराला पोचू शकतो. ज्याला जेवण दिलं, चतुरांग सैन्याला अन्नदान तर झालं, वस्त्र अलंकार देऊन त्यांचा मान सन्मान करून ज्याला पाठवलं, आणि तो राजा सहस्रार्जुन पुन्हा त्यांच्याबरोबरच त्याने युद्ध केलं. ही नीती की अनीती? तर कुणीच मिळतं म्हणून खाऊ नये. दुसऱ्याचं हिसकावून घेताना आपले हात पण ताणले जातात, त्याचा सुद्धा प्रत्येकाने विचार करा.